नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. माझ्याकडे एक मुलगी आलेली होती काउन्सिलिंग करण्यासाठी. वय वर्ष साधारणपणे सव्वीस सत्तावीस वर्ष वय होतं आणि तिच्या बोलण्यातून एक गोष्ट मला नेहमी जाणवायची आणि ती म्हणजे की ती सतत कोणाला ना कोणाला ब्लेम करायची की माझ्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी घडल्या याचं कारण माझे बाबा आहेत, माझी आई आहे, माझी आत्या आहे, असं ती ब्लेम करायची. आणि तिने आत्तापर्यंत जेवढं यश मिळवायला हवं होतं ते नव्हतंच. नुसती घरात बसून राहायची आणि सतत काही ना काहीतरी ती ब्लेम गेम ज्याला म्हणतो ना आपण, ती ती खेळत असायची. त्यामुळे व्हायचं असं की घरचे लोकं जरा जास्त चिंता करायला लागले आणि हिची चिडचिड स्वतः जास्त वाढत गेली. आणि जेव्हा काउन्सिलिंगला सुरुवात झाली ते स्वतःहून ती आलेली होती, हे महत्त्वाचं, कारण की जो व्यक्ती काउन्सिलिंग करायला स्वतःहून येत नाही तोपर्यंत त्याचं काउन्सिलिंग करू नये. कारण की मी तुम्हाला सांगून, तुम्ही अजून कोणाला सांगून ह्या गोष्टी होत नसतात. स्वतःला बदल हवा असेल तर आपल्याला स्वतःचीच काळजी घ्यावी लागते, स्वतःचं काउन्सिलिंग करून घ्यावं लागतं. त्या विचारामध्ये ती मुलगी होती. आणि नंतर मग तिच्याशी बोलता बोलता तिला एक सांगितलं की बघ, की या जगामध्ये प्रत्येक गोष्टीला जर आपण अशा प्रकारे ब्लेम गेम खेळत असू की ही गोष्ट याच्यामुळे घडली, त्याच्यामुळे घडली, तर त्याला अर्थ राहत नाही, याच्यामुळे नुकसान खूप जास्त होतं. आणि मला आवर्जून अशा वेळेला एका गोष्टीची आठवण होते आणि ती तिला गोष्ट सांगितली. आणि मला आठवण होते गीत रामायणामधली. ज्या वेळेला प्रभू रामचंद्रांना परत घेऊन जाण्यासाठी भरत जातो त्यावेळेला गीत रामायणामध्ये गदी माडगुळकरांनी जे शब्द लिहिलेले आहेत ते शब्द खरंच सुवर्ण अक्षराने लिहावेत, आपल्या हृदयावर कोरावेत असे ते शब्द आहेत, सर्वांनाच माहिती आहेत. आज आपण फक्त त्याचं एकदा आठवण करूया. ते म्हणजे दैव जात दुःखे भरिता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, माय कैकई ना दोषी नव्हे दोषी तात, राजत्याग कानन यात्रा सर्व कर्म जात, खेळ चालला असे हा माझ्या पूर्वसंचिताचा. प्रभू म्हणजे बोलताना देखील अंगावर शहारे येतात. प्रभू रामचंद्रांसारखे व्यक्ती असं म्हणू शकतात की हे सगळं जे काही चाललेलं आहे ते माझ्या पूर्वसंचितानुसार चाललेलं आहे. त्यामुळे होतं काय की आपण इतरांना दोष देत नाही. हे सगळं जे होतंय ते कदाचित माझ्या भाग्यात असेल, माझ्या पूर्वसंचितामध्ये असेल, माझ्यातल्या उणिवांमध्ये असे मुळे असेल, दोषांमुळे असेल. या गोष्टी एकदा का मान्य केल्या तर आपण आपले दोष किंवा आपल्या उणिवा आपण दुरुस्त करायला सुरुवात करतो, शोधायला सुरुवात करतो आणि अजून आपल्याला कसं बेटर होता येईल, अजून कसं चांगलं होता येईल याचा आपण विचार करतो. हीच गोष्ट त्या मुलीला सांगितली आणि तिला ती गोष्ट खरंच पटली आणि तिने पुढच्या पाच ते सहा महिन्यामध्ये तिने स्वतःमध्ये बदल घडवलाच आणि स्वतःचं करिअरला देखील तिने चांगली सुरुवात केली, जे करिअर तीन चार वर्ष बंद पडलेलं होतं.
यातून एक गोष्ट मला खरंच जाणवली की आपल्या पूर्वजांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे, जे दिलेलं आहे, ते एवढं परफेक्ट आहे, इतकं ते सर्वसमावेशक आहे, प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन त्याच्यामध्ये आहे. आणि खरंच ह्या गोष्टी आहेत. आपण जरा विचार केला तर आपल्या अपेक्षा कमी होतील इतरांकडूनच्या आणि आपल्या आपल्याकडून अपेक्षा वाढतील. त्यावेळेला आपण भरपूर प्रगती करू शकतो. त्यामुळे आपल्या आजूबाजूला जर असे कोणी व्यक्ती असतील किंवा आपलाही स्वभाव असेल की आपण ब्लेम करतो किंवा आपण इतरांना दोष देत बसतो, त्यापेक्षा कदाचित ही गोष्ट माझ्या पूर्वसंचितामध्येच आहे, माझ्यामध्येच आहे, माझ्याकडून काहीतरी चुका झाल्या आहेत त्याच्यामुळे झालेली आहे, मी ती गोष्ट एक्सेप्ट करतो. हा विचार एकदा मनामध्ये आपण ठेवला की बघा की आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला सुरुवात होते आणि आपल्याला मदत मिळते की आपण अजून काहीतरी चांगलं करू शकतो. तर हे मला आजच्या माइंड टॉकमध्ये सांगायचं होतं तुम्हाला. तुम्ही माइंड टॉक सिरीज सुरूच ठेवा ह्याबद्दल सांगितलं. तुमच्या सगळ्यांना मी सांगतो की आपण हे पुढे कंटिन्यू ठेवूया. याच्यामध्ये अजून काही अपग्रेड करता येईल त्याचाही आपण विचार करूया. पण तुम्ही सर्वजण या सिरीजवर एवढं प्रेम करता, खरंच सगळ्यांना धन्यवाद. आणि हा एपिसोड किंवा हा विषय तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. तुमच्या आजूबाजूला देखील असे व्यक्ती आहेत का हे तुम्ही नक्की सांगा, कमेंट करा. आणि हा व्हिडिओ जे तुम्ही स्टेटसवर ठेवा म्हणजे याचा लाभ अनेकांना होईल. चॅनलला सबस्क्राईब केलं करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आपले जे काही कोर्सेस असतात त्या कोर्सेसविषयी तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती तुम्ही मेसेज पाठवा, तुम्हाला एक ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि तुम्हाला तिकडे सगळी माहिती मिळणार आहे. धन्यवाद. दैव जात दुःखे भरिता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. माय कैकई ना दोषी नव्हे दोषी तात, राजत्याग कानन यात्रा सर्व कर्म जात, खेळ चालला असे हा माझ्या पूर्वसंचिताचा.